हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरतीची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधीपर्यंत येणार आहे. तर बघा, तुमच्यासमोर एक स्क्रीनवरती हेल्प डेस्क नंबर दिसत आहे. या हेल्पलाईन नंबरवरती मित्रांनो आपण कॉल करणार आहोत, लाईव्ह कॉल करणार आहोत मित्रांनो. आणि एक्झॅक्टली त्यांनी काय अपडेट दिलेलं आहे, ऑफिशियल काय अपडेट आहे मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीटबद्दल, याच्याविषयी मित्रांनो संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला Testbookच्या मॉक टेस्टविषयी माहीतच असेल, खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायचे आहे तर कुपन कोडमध्ये ANI10 type करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह भरती, जलसंपदा, जिल्हा न्यायालय, रेल्वे, MPSC अशा सर्व एक्झामची तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, सर्व लिंक तिथून चेक करा. Holi lifetime special offer आहे, 24 मार्च ते 25 मार्चपर्यंत ही ऑफर व्हॅलिड आहे.
Hello.
Bombay High Court. My name is Malama. How can I help you? Yes, sir.
Okay ma'am. Ma'am, हमें एक डाउट है कि हमारा एक यूट्यूब चैनल है Marathi Aniket नाम से, तो हमारे चैनल पे बहुत सारे स्टूडेंट जुड़े हुए हैं और उन स्टूडेंट्स ने एग्ज़ाम दी है jilha nyayalay bharti 2024 की, 23-24 की। तो हम सारे विद्यार्थियों की तरफ से हमारा एक डाउट है कि मैम, जो हमारी जिल्हा न्यायालय भरती की फर्स्ट रिस्पॉन्स शीट है वो आके लगभग 15 से 20 दिन हो गए, तो जो सेकंड रिस्पॉन्स शीट है मैम वो कब तक आ जाएगी?
ऑफिशियली वेबसाइट पर चेक करते रहिए सर, वेबसाइट पर अपडेट होता है आपको रिजल्ट के रिलेटेड।
ओके मैम, आपके पास कोई अपडेट नहीं है क्या मैम इस बारे में?
नहीं सर, ओनली फॉर्म का टेक्निकल नंबर है, कैंडिडेट को ऑफिशियली वेबसाइट पे चेक करते रहना है रिजल्ट के रिलेटेड इन्फॉर्मेशन।
अच्छा, रिजल्ट के रिलेटेड वेबसाइट के ऊपर ही पता चलेगा, आपके पास ऑफिशियल कोई अपडेट नहीं है?
नहीं सर, इसके अलावा और कुछ क्वेरी आपकी?
ओके मैम, नहीं, सिर्फ यही क्वेरी थी। It's okay ma'am, thank you.
Okay, website refer कर लीजिए।
Okay okay ma'am, okay.
Thank you for Bombay High Court. Have nice day.
तर बघा मित्रांनो, आपण ऑफिशियल नंबरवरती कॉल केला होता, त्यांच्या बोलण्यावरून असं समजत आहे की मित्रांनो ॲन्सर की जी आहे ती लवकरच येण्याची शक्यता आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मित्रांनो तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहायचं आहे, त्यावरतीच मित्रांनो तुम्हाला सर्व अपडेट्स पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो आपण जर सरासरी किंवा ॲव्हरेज डेटचा जर विचार केला तर मित्रांनो 28 किंवा 29 मार्चपर्यंत तुम्हाला तुमची ॲन्सर की पाहायला मिळू शकते.